AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
नवी मुंबईतील कोपरखैरणे येथे 26 जानेवारी 2026 रोजी 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त चेतना क्लिनिकच्या वतीने भव्य चित्रकला व वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन भरत नाईक साहेब, SB ग्रुपचे कल्पेश खनिया, रुक्मिणीबेन खनिया चॅरिटेबल ट्रस्ट तसेच डॉक्टर मुकेश एम चंद्र यांच्या पुढाकाराने करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी म्हणून तुषार माने, क्राईम ब्रांच हेड, तर विशेष उपस्थिती सुदाम पालवे, क्राईम ब्रांच यांनी लावली. मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष प्रतिष्ठा लाभली. चित्रकला स्पर्धेची सुरुवात सकाळी 11 वाजता झाली असून ही स्पर्धा संध्याकाळी 7 वाजेपर्यंत उत्साहात सुरू होते. या दरम्यान शेकडो विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेतून देशभक्ती, संविधानाचे महत्त्व, सामाजिक संदेश यांचे सुंदर चित्रण केले. तसेच वक्तृत्व स्पर्धेत विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने विचार मांडत उपस्थितांची मने जिंकले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व वक्तृत्व कौशल्याला चालना मिळाली असून प्रजासत्ताक दिनाचा उत्सव शैक्षणिक व सांस्कृतिक वातावरणात साजरा झाल्याची भावना उपस्थितांमधून व्यक्त करण्यात आली. आयोजकांनी भविष्यातही अशा उपक्रमांचे आयोजन करण्याचा मानस व्यक्त केला.
आप लोग को क्वेश्चन ये है कि अभी जो दिन ब दिन, ठीक है, आपकी एज ग्रुप में ही जो ज़्यादा एडिक्शन हो रहे हैं, जो भी हो, जैसे मोबाइल का हो गया, अल्कोहल का हो, ड्रग्स का हो, ठीक है, सोशल मीडिया का हो, तो उसके ऊपर आपका क्या कहना है? मतलब ये जो हो रहा है वो किस स्पीड से हो रहा है, ठीक है, फिर इसको रोकने के लिए हम लोग क्या कर सकते हैं? तो एक एक लाइन में मुझे आंसर चाहिए। ओके, फर्स्ट एक मिनट रुको, पहले नहीं नहीं नहीं, you are, yes, हाँ।
Ladies. Ladies.
वो साइड है, मराठी में बोलेगा तो नहीं चलेगा।
हिंदी।
ओके, सो ये जो प्रॉब्लम है ये बहुत ज़्यादा ही नॉर्मल है जेनजी में, खासकर बहुत लोग ये फेस कर रहे हैं। <laughs> बहुत लोगों के साथ ये प्रॉब्लम हो रही है जिसके विक्टिम्स बहुत ज़्यादा बढ़ रहे हैं आजकल, जो कि इंस्टाग्राम, फेसबुक या स्नैपचैट है, बहुत जो कॉमन है सबके बीच में। तो उसके ऊपर लाइक उसका क्योर है ऑब्वियसली, जिससे लोगों को ज़्यादा मिलना जुलना चाहिए। लोग आजकल बहुत कम मिल रहे हैं, चैटिंग ही कर रहे हैं इंस्टा पे। इससे अच्छा आप लोगों को बाहर जाके मीट एंड ग्रीट्स करिए, जिससे मिलिए आप उनसे। Then take support from a family, advice लीजिए उन लोगों से। फिर अपनी हॉबीज, अपने जो चीज़ में आपको इंटरेस्ट है उस पर फोकस कीजिए आप, जिससे जो आपकी स्किल्स है वो और बढ़ेंगी और आपकी स्किल्स, आपके टैलेंट से आपको कुछ अच्छा काम भी मिल सकता है। Thank you.
So we know that everyone plays games on phone, but वो बहुत रॉन्ग है. लाइक अभी we can see India कितना आगे बढ़ रहा है स्पोर्ट्स में. तो एक ही चीज़ है कि like we should play sports outside rather than playing it on the phone. Like आजकल BGMI बहुत खेलने लगे हैं, तो I just hope कि वो बंद करके आउटडोर गेम्स खेले, जैसे क्रिकेट है, कबड्डी है, सॉफ्ट टेनिस है. आगे बढ़ सकते हैं इन सब चीज़ों में, क्योंकि our country needs more medalist than the players on the phone. I just hope कि सब लोग आगे खेलें, not than indoor but outdoor. So thank you.
Phone addiction से हमें मतलब बहुत हेल्थ इश्यूज होता है, जैसे कि सोशल एंजाइटी, फिर पुअर आईसाइट वगैरह, एंड जिससे हमारा सोशल इंटरेक्शन भी कम हो जाता है. इसके वजह से अपन का पढ़ाई पे भी फोकस नहीं होता है and then we lose मतलब concentration over studies and thank you.
Okay, so normally हमने देखा है कि जेन जी, यस, स्पेशली वो बेसिकली फ़ोन एडिक्ट है और ये इशू ज्योमेट्रिक प्रोग्रेशन से इंक्रीज हो रहा है और इसका क्योर is like उसका ऑपोजिट अरिथमेटिक प्रोग्रेशन से उसके कॉजेज हमारे पास, लाइक क्योर हमारे पास आ रहा है. So geometric progression is basically बहुत ज़्यादा ही स्पीड से इंक्रीज हो रहा है वो इशू, जैसे कि फ़ोन एडिक्शन, गेम्स बेसिकली और उसके गेम्स खेलना, ऑनलाइन चैटिंग, बाहर मिलना नहीं, सोशलाइज कम करना. सो और फिर वो लीड करता है फोमो, लोनलीनेस और फिर उसके अडिक्ट बन जाता है. और उसका सोल्यूशन is basically खुद की हॉबीज़ को एक्सप्लोर करना, खुद का स्क्रीन टाइम लिमिट करना, सोशलाइज ज़्यादा करना और खुद को ही अवॉइड करना, खुद को ही प्रिवेंट करना कि हम उससे ज़्यादा लाइक हम यस खुद को ही अवॉइड करना उस फ़ोन से, उस एडिक्शन से. So basically yes, I want कि जैसे कि मैं, मेरे तो 10th है, मैं तो लिमिट कर ही रही हूँ. सो I hope कि मेरे जैसे ही और मेरे सारे दोस्त खुद का स्क्रीन टाइम लिमिट करे, सोशलाइज ज़्यादा करे और खुद की हॉबीज़ को एक्सप्लोर करे, कुछ नया स्किल लर्न करे in their free time, so that we can also limit, like we can almost stop everything, the phone addiction in and geometric progression too. Thank you.
नहीं, तो जैसे कि आपने बताया कि मोबाइल ज़्यादा वापर हो रहा है तो उसका नहीं होना चाहिए. तो अभी आजकल जो क्रेज बढ़ गया, छोटा बच्चा रहेगा, खाना नहीं खाएगा तो मोबाइल, रोएगा तो मोबाइल, कुछ चाहिएगा तो मोबाइल, ऐसा उनके पेरेंट्स को क्या मैसेज देना चाहोगे आप?
उनके पेरेंट्स को तो लाइक बेसिकली कोई फन मेथड में उनको उनको स्क्रीन टाइम ऐसा स्क्रीन में वो देखते क्या है, वीडियो देखते हैं, यूट्यूब वीडियो, ऐसा वीडियो कि वो अट्रैक्टिव वीडियो, तो उन वीडियोस की जगह हम खुद ही ऐसा कुछ अट्रैक्ट करें बच्चों को, ऐसा करके कि वो उनको फ़ोन में इंटरेस्ट ही ना आए। हम खुद ही जैसे कि कुछ उनके सामने कुछ टॉयज रख दिया, उनके वो खेल रहे हैं और खा रहे हैं इंस्टेड ऑफ वॉचिंग फ़ोन और एनीथिंग। Thank you.
आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त इकडे आलो आहोत सगळे आणि हे जे मुले आहेत, आपण जेनझी म्हणतो त्याला, खूप हुशार आहेत. म्हणजे आपलं जेवढं डोकं चालतोय किंवा आपली जी कल्पना आहे त्यापेक्षा ते खूप हुशार आहेत. फक्त चुकतं कुठे आहे मग आपलं की हे जे लहान मुले असतात ते alcohol addict, drug addict, mobile addict होतात. तर हे चुकी आपलीच आहे, कुठे ना कुठेतरी पालकांची चुकी आहे की जेणेकरून यांना हातात मोबाईल भेटतो, त्यांना माहीत नाही की याचे ॲडव्हान्टेजेस डिसॲडव्हान्टेजेस काय आणि त्यामुळे ते रॉंग ट्रॅकवर जातात. तर ही आपली जबाबदारी आहे की जेणेकरून हे जे मुले आहेत खूप स्मार्ट आहेत, यांच्यात खूप टॅलेंट आहेत, फक्त आपण त्यांना कुठे नेतोय, कोणता ट्रॅकवर नेतोय ते महत्त्वाचं आहे. जर आपण त्यांना राईट ट्रॅकवर नेलं तर हीच मुले आहे, देशाचं भविष्य हेच आहेत. आपण जर त्यांना राईट ट्रॅक दाखवलं तर हे खूप मुले हुशार आहेत आणि देशाची प्रगती होईल.
डॉक्टर साहेब, आता मोबाईलमुळे ब्रेन हॅमरिंग पण होऊ शकतो का? जास्त मोबाईलचा वापर केल्यामुळे ब्रेनवर काही ताण येतात किंवा डोळ्याचे असे आजार उद्भवू शकतात का?
मोबाईल वापरीचे खूप दुष्परिणाम आहेत खूप. त्यातला एक ब्रेन हॅमरेज जे तुम्ही म्हणतायत ते पण आहे, पण त्यापेक्षा पण जास्त म्हणजे जे सोशल डॅमेज होते, म्हणजे त्यांचा माइंडवर जो परिणाम होतो, फॅमिलीवर परिणाम होतो, सोसायटीवर जो परिणाम होतो, ते खूप डेंजर आहे. आणि ते म्हणजे तसं परिणाम आहे की ते सगळ्यांना भोगावं लागतं. मग मोबाईल असो किंवा कोणताही नशा असो किंवा कोणताही ॲडिक्शन आहे, हे चांगली गोष्ट नाही. आणि स्पेशली जे पालक आहेत आता त्यांना माझी एकच रिक्वेस्ट आहे की जे मुले छोटे छोटे आहेत, जे 3-4 वर्षाचे आहेत, त्यांना जनरली आपण हातात मोबाईल देतो आणि सांगतो की बाबा ठीक आहे, हे घे 10 मिनटं 15 मिनटं टाइमपास कर. हे जे 10 मिनटं 15 मिनटं आहे ते पुढे जाऊन अर्धा तास 1 तास होतो आणि मग कंडिशन अशी येते की ते पालकांच्या हातात पण नसतात ते आणि ते मोबाईल घेऊनच बसतात, म्हणजे नाही दिलं तर ते हट्ट करतात. तर या गोष्टी सगळे पुढे जाऊन म्हणजे ते जेव्हा लहान असतात ना तेव्हा पालकांनाही कळत नाही की आपण काय करतोय, त्यांची पण कल्पना बाहेरची गोष्ट आहे, पण ते मोठे होतात मग त्यांच्या हातात काय राहत नाही. तर आधीपासूनच तुम्ही दक्ष व्हा, लक्ष द्या.
आणि आजचा जो कार्यक्रम आहे, आजच्या दिवसापुरताच मर्यादित आहे, त्यानंतर आपले कार्यक्रम असे अनेक कार्यक्रम करत असतात.
आपल्या या क्लिनिकमध्ये आमची टीम आहे आणि श्री रुक्ष्मणीबेन खानिया चॅरिटेबल ट्रस्ट, SB group आणि आपला क्लिनिक, हे तीन टीम मिळून हा कार्यक्रम ऑर्गनाईज करतात. हा कार्यक्रम मागच्या 14-15 वर्षापासून आम्ही करतो इकडे आणि या कार्यक्रमामध्ये दरवर्षी 350 ते 400 मुले असतात. वय वर्ष 4 ते 18पर्यंतची मुले असतात. सगळ्यांचे वेगवेगळे आपण गट ठेवले आहेत. 4 वर्षांचे आहेत त्यांना आपण वेगळ्या ॲक्टिव्हिटी देतो, 8 ते 12ची वेगळी ॲक्टिव्हिटी असते आणि जे 13 ते 18 आहेत, ज्यांना माहीत आहे की आपण काय करतोय आणि जे आपलं भविष्य आहे पुढे जाऊन त्यांचा नियर फ्युचरमध्ये ज्यांचा रोल आहे, तर त्यांच्यासाठी स्पेशल ॲक्टिव्हिटी. तर या वर्षी आपण डी एडिक्शन ही ॲक्टिव्हिटी ठेवली आहे. त्याप्रमाणे दरवर्षी वेगवेगळी ॲक्टिव्हिटी असतात.
त्या टीममध्ये जर जॉईन व्हायचं असेल, कोणी इच्छुक असेल तर त्यांनी वेबसाईट आहे किंवा नंबर आहे, कसे तुमच्याशी जुळणार नवीन सदस्य?
आपला हा जो कार्यक्रम आहे दरवर्षी एकाच दिवशी असतो, फिक्स असतो, 26 जानेवारीलाच असतो आणि जे कोणी इंटरेस्टेड आहेत ते एंट्री करू शकतात. गुगल फॉर्म असतात, ते भरून येऊ शकतात आणि जर समजा कोणी नवीन असेल ज्याला माहीत नाही, तर इकडे येऊन काही ते इन्क्वायरी करू शकतात आणि आम्ही रेडी आहोत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.